तर तिकडून मस्त बोललो. तर आज मी आलेले आहे manor येथे. आज, उद्या आणि परवा 3 दिवस आदिवासी यूट्यूब कलाकार प्रीमियर लीग होणार आहेत. तर आम्ही इथे आमच्या आवडत्या संघाला व सर्व कलाकारांना सपोर्ट करण्यासाठी आलेलो आहेत. आणि तुम्ही व्हिडिओ बघा, नक्कीच खूप धमाल करणार आहोत आणि नक्कीच खूप मस्ती मज्जा असेल, तर तुम्ही नक्की बघा. तर फेमस यूट्यूब कलाकार kiran vartha, Kamlesh Kakad आणि कॅमेरामॅन परेश पाटील. मॅच चालू झालेली आहे. पहिलीच मॅच आहे, ती म्हणजे PK Hunter आणि आर्यन 11. तर बघू शकता, आणि इकडे PK हंटरची टीम आहे पूर्ण. कौशिक वाडे. इकडे आहेत sakshi dongre आणि सर्व इकडे ॲक्ट्रेस लोक बसलेले आहेत. Famous Neha Parade, famous Archana Radhe.
खुश आहे, आनंदात आहे. आणि साक्षीची टीम या पहिलीच हरलेली आहे.
तर पहिली मॅच आम्ही हारलो, खूप बेकार. 11 ते आर्यन 11 यांच्याकडून हारलो. आणि आता जेवलो बिवलो आणि थोडा रेस्ट चालू आहे आमचा. फिरतोय इकडे तिकडं, तिकडे मॅच चालू आहे.
थोड्या वेळाने परत आमची मॅच चालू होईल, तेव्हा बघूयात काय होतंय.
आणि आता आम्ही जिंकूच.
आता जिंकूच आम्ही, कसं पण करून जिंकूच. टाळ्या वाजवायला तर एक नंबर जाऊ इकडनं नाही.
आणि पाहिले दी जेवायला भेटला. या जेवायला, या जेवायला.
आता आता ना, आता यांच्या एकेकाचं मोजून घ्यायचं.
दादा.
हा, जा बाबू. एक, दोन, असा.
तर सर्व जेवायला लागलेत.
दादांना.
हाय, बोल तू. तर आता आम्ही आलेले आहेत यूट्यूब प्रीमियर लीग बघायला.
रोशन दा, तुम्ही पाजताय ना आम्हाला लिंबू सरबत?
मी लिंबू सरबत पाजलेलं आहे ते रेणुका हरकेला.
हा.
त्याचे पैसे तीच देणार आहे.
आणि दक्षता आहे आणि इकडे हर्सुलचे फेमस स्टार. हो.
जाऊन या, जाऊन या. रोशनला सपोर्ट करायला आले. तर आता चाललो आम्ही आमचे बाकी युट्यूबर्स तिकडे.